हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या एका चांदी व्यावसायिकाला इनोव्हा क्रिस्टा या महागड्या गाडीची विक्री करण्यात आली. विक्रीसाठी ठरलेल्या 15 लाखांपैकी 5 लाख रुपये त्या व्यापाऱ्यानं संबंधितांना दिले. मात्र त्या कारची सर्व कागदपत्र बनावट असल्याचं लक्षात आल्यानं त्या चांदी व्यावसायिकानं हुपरी पोलिसात धाव घेऊन 5 जणांवर गुन्हा दाखल केला. त्यामुळं कर्नाटकातून महागड्या कार चोरून बनावट कागदपत्रांच्या आधारे त्याची विक्री करणारी टोळीच हुपरी परिसरात कार्यरत असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं इनोव्हा क्रिस्टा या चारचाकी गाडीची बनावट कागदपत्रांच्या आधारे विक्री करून सुमारे 5 लाखांची फसवणूक केल्याची घटना उघड झाली आहे. हुपरी इथला 27 वर्षीय सैफुल्ला दुधगावे, रेंदाळचा 29 वर्षीय विनायक पाटील आणि 24 वर्षीय अकबर पठाण, शिरोळ तालुक्यातील घोसरवाडचा 31 वर्षीय गणेश कोळी आणि 27 वर्षीय रोहित पाटील या 5 जणांनी हुपरीचे चांदी व्यावसायिक बालाजी धायगुडे यांना इनोव्हा क्रिस्टा ही कार विकली. 15 लाख रुपयांना व्यवहार ठरल्यानंतर ॲडव्हान्स म्हणून धायगुडे यांनी त्या 5 जणांना 5 लाख रुपये दिले. मात्र गाडीच्या कागदपत्राबाबत चौकशी आणि तपासणी केली असता या गाडीची कागदपत्र बनावट असल्याचं धायगुडे यांच्या लक्षात आलं. त्यावर त्यांनी शनिवारी रात्री हुपरी पोलिसात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी 5 जणांच्या मुसक्या आवळल्या. आज या 5 जणांना इचलकरंजी न्यायालयात हजर केलं असता 17 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान कर्नाटक राज्यातून महागड्या गाड्या चोरून त्याची बनावट कागदपत्र तयार करून त्या गाड्यांची विक्री करणारी टोळी कार्यरत असल्याची चर्चा हुपरी परिसरात सुरू आहे.